नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. तुळजापूर ड्रग प्रकरण आता राजकीय आरोप प्रत्यारोपांना नुसता ऊत आलेला आहे. महाविकास आघाडीचे धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी परवा म्हणजे 4 जूनला जी पत्रकार परिषद घेतली त्यात त्यांनी या ड्रग प्रकरणी शासन किंवा सत्ताधारी पक्षाची मंडळी पोलिसावर दबाव आणत आहेत आणि त्यामुळं पोलिसांच्या तपासाची दिशा भरकटलेली आहे असं त्यांनी पत्रकार परिषदेत आरोप केला होता. लागलीच दोघांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेला भाजपचे नूतन जिल्हाध्यक्ष दत्ता कुलकर्णी यांनीही एक पत्रकार परिषद घेत त्यांचे आरोप खोडून काढत त्यांना प्रत्युत्तर पण दिलं आहे. तर आता असं ह्याच्यात गेल्या फेब्रुवारीपासून ज्यावेळेसपासून हे प्रकरण उघडकीस आलं आहे त्यावेळेसपासून राजकीय आरोप राजकीय पक्षाच्या नेतेमंडळीत आरोप प्रत्यारोप सुरूच आहेत. त्याला कारणही तसं आहे. 14 फेब्रुवारीला ज्यावेळेस रात्री तामलवाडी चेकपोस्टवर पोलिसांनी त्यांना मिळालेल्या माहिती अनुसार एक चारचाकी गाडी पकडली, त्यातून 3 जणांना ताब्यात घेतलं आणि जवळपास 60च्या आसपास MD ड्रगच्या पुड्या पण जप्त केल्या होत्या. आणि त्यावेळेसपासून तुळजापूर आणि ड्रग याला ही चर्चा सुरू झाली. तसं ते काही एक दोन दिवसातलंच प्रकरण नव्हतं, ते गेले अनेक वर्षापासून अनेक दिवसापासून तुळजापूर आणि आसपासच्या परिसरात ड्रगची तस्करी होते, ड्रगची विक्री होते. त्यामुळं साहजिकच ड्रग सेवन करणाऱ्याची संख्या पण या परिसरात फार मोठ्या प्रमाणावर आहे. तेथील स्थान आमदार भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी यापूर्वी एक पत्रकार परिषद घेत ड्रग प्रकरण आपण पोलिसांना कळवलं आणि त्यामुळं तपास सुरू झाला आहे आणि ड्रगचं आता समूळ नष्ट करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असं म्हटलं होतं. यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार आणि आमदारांनी आपल्या पत्रकार परिषदेत प्रश्न उपस्थित केला, जर तुम्हाला एक ते 1.5 वर्षापासून हे प्रकरण माहीत होतं, तुम्ही राज्याच्या गृहमंत्र्यांची भेट घेऊन त्याच वेळेस का या प्रकरणाचा उघडकीस आणलं नाही? तिथं सभागृहात विधानसभेत तुम्ही प्रश्न का उपस्थित केला नाहीत? हे प्रश्न त्यांनी विचारले आहेत. आणि याबाबत भाजपच्या जिल्हाध्यक्षांनी, आपल्या आमदारांनी सर्व कायदेशीर बाबी समोर दिसत असताना त्याचं का का पाठपुरावा केला नाही आणि का त्याचवेळी गुन्हा दाखल करण्यास भाग पाडलं नाही, यावर काही बोललेले ते नाही. त्यांनी या दोघांच्या पत्रकार परिषदेला उत्तर देताना महायुती सरकार जिल्ह्यात विकास कामाचा ज्यावेळेस काही कार्यक्रम आणते त्यावेळेस त्यांचं पोटशूळ उठतो आणि त्यामुळंच हे ह्यांच्याकडं कुठला विषय नसतो, ह्यांच्याकडं कुठलं विजन नसतं आणि असे बाष्कळ आरोप आमच्यावर ते करतात असं त्यांनी म्हटलं आहे. वास्तविक पाहता तुळजापूर ड्रग प्रकरणात ज्यावेळेस पहिल्या वेळेस तिघांना अटक झाली त्यानंतर त्यांच्याकडून पोलीस कस्टडी, पोलिसांच्या तपासातून मग पुढं काही नाव आली. त्यात मुंबईच्या गोळे नामक महिला होत्या, त्यांचे पती होते, अशी अनेक सोलापूरची काही मंडळी होती. आणि मग पोलिसांनी त्या अनुषंगानं पुढं तपासून हे केला आणि एकेकाला ताब्यात घ्यायला सुरुवात केली. आणि ज्यावेळेस <clears throat> प्रकरणाचं पोलिसांनी दोषारोपपत्र म्हणजे चार्जशीट तयार केली, ती जवळपास 10,000 पानापेक्षा जास्त पानाची असल्याचं पोलीस सांगतात आणि ती कोर्टात दाखल केली. आणि त्या ह्याच्यात जवळपास आता 37 ते 38 आरोपित त्या ड्रग प्रकरणातील आहेत आणि त्यातील जवळपास 17 ते 18 जण अद्यापही फरार आहेत. त्यातील एकाला तात्पुरता म्हणजे आजपर्यंतचा जामीन मिळाला आहे, तो म्हणजे विनोद गंगणे याला जामीन मिळाला आहे तात्पुरता आणि त्याची मुदत आजपर्यंत आहे. आज ज्यावेळेस सुनावणी कोर्टात परत या प्रकरणाची सुरू होईल त्यावेळेस मग न्यायमूर्ती गंगणेंच्या जामिनावर काय बोलतात आणि या प्रकरणाचं पुढं काय हे करतात हे पाहायला मिळेल. प्रकरण जसं पुढं तपास पोलिसांचा सुरू होत गेला तसं मग यात प्रकरणात तुळजापूर तालुक्यातील स्थानिक राजकीय मंडळी पण यात आहे हे समोर येऊ लागलं. मग त्यात तुळजापूरच्या नगराध्यक्षाचे पती विनोद उर्फ पिंटू गंगणे, तुळजापूर पंचायत समितीचे माजी उपसभापती शरद जमदाडे, काही काळ तुळजापूर नगरपालिकेचे प्रभारी नगराध्यक्ष राहिलेले बापू कने आणि अशी बरीचशी मंडळीची नावं त्या 38 त्या यादीत आहे. आणि साहजिकच त्यामुळं मग या प्रकरणी राजकीय कलगीतुरा सुरू झाला आहे. याच्यात भाजपची पण मंडळी आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचेही एक दोन स्थानिक नेते आहेत आणि काँग्रेसचे पण आहे. ही मंडळी एनकेन प्रकारे पैसा मिळाला पाहिजे आणि ह्या पैशाच्या ह्याच्यावर आपलं राजकारण हे राहावं या उद्देशानंच हे सगळं करत होती. आणि आपल्याला राजकीय वरदहस्त आहे, त्यामुळं यात कोणीही काही अडथळा आणणार नाही आणि आपला हा व्यवसाय निर्विघ्न चालू राहील असं त्यांचं मत असावं आणि मग त्यातून हे घडत गेलेलं आहे. आता वास्तव हे आहे की राजकारणासाठी जो काही पैसा सध्या खर्चिक राजकारण झालं असल्यामुळे पैसा लागतो, त्यासाठी त्यांनी हे केलेले उद्योग आहेत हे स्पष्ट आहे आणि हे या ड्रग्ज प्रकरणाचं खरं वास्तव आहे. हे वास्तव कोणीही मानायला तयार नाही. त्यातल्या त्यात सत्ताधारी मंडळी तर मानायलाच तयार नाही. आम्हाला आमच्या तिथल्या स्थानिक नेतृत्वाला यात गुंतवण्याचा प्रयत्न होत आहे असं त्यांचं म्हणणं असतं. तर विरोधकांचं म्हणणं सत्ताधाऱ्यांनी जाणून बुजून केलेलं हे रचलेलं षडयंत्र आहे आणि येथील तरुण पिढी सतत व्यसनाधीन राहावी आणि यांच्याच पाठीशी त्यांनी सारखं राहावं असा त्यांचा याच हेतू आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता <clears throat> खरंच खानापूरचा जवळपास 10-12 वर्षापूर्वी MIDCचं हे खानापूर कडगाव खानापूर MIDCचं काम सुरू आहे. तिथं दर 2-3 वर्षांनी नवीन उद्योग काय घेणार याची माहिती नेते मंडळी देत असतात. आता जे काही तिथं टेक्स्टाईल पार्क होणार आहे त्यात जी गुंतवणूक होणार आहे ती लवकरात लवकर व्हावी, तिथं लवकरात लवकर हे उद्योग उभा राहावेत आणि धाराशिव जिल्हा, धाराशिव तालुक्यातील असंख्य बेरोजगार युवकांना तिथं रोजगाराची संधी मिळावी एवढीच सर्वसामान्य माणसांची अपेक्षा आहे. कालही धाराशिव जिल्ह्यातील अनेक भागात दुपारी पाऊस झाला. या पावसामुळं जे काही मंडळी आता आपण 2-4 म्हणजे 8-9 तारखेनंतर पेरणी करू अशा याच्यात होती, त्यांना त्यांचा पेरणी करता येऊ शकते की नाही हे जमिनीच्या वापशाहून ठरणार आहे. का म्हणजे 3, 4 हे दोन्ही 3 आणि 4 जूनला धाराशिव जिल्ह्यातील अनेक भागात जोरदार असा पाऊस झाला आहे. तिकडं येरमाळा, तेरखेडा <clears throat> या परिसरात तर अगदी रानात पाणी साठलेलं होतं, तर काही रानं खरडून पण गेल्याचं 4 तारखेच्या पावसानं हे घडवून आणलेलं आहे. त्यामुळं आता हा पाऊस खरंच काही 2-4 दिवसाची तरी विश्रांती घेतो की नाही असा प्रश्न बळीराजाला पडला असला तरी हवामान अभ्यासक मात्र पाऊस पडतच राहील आणि तो 7 तारखेपर्यंत असाच राहील असं त्यांचं म्हणणं आहे. काही जिल्ह्यात तर येलो अलर्ट दिला आहे. बघूया आता निसर्ग कुठल्या तो पुढचा प्रवास करतोय. पाऊस खरंच थांबतो, काही दिवसासाठी थांबतो की पडतच राहतो, याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहणार आहे. तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.